कृष्णनगरचा राजा, परेलचा गणपती हा. फोर्टचा लाडका, फोर्टचा लाडका गणपती आपण बघू शकता. मोरया मोरया. काय प्रचंड अशी गर्दी आहे कोपरखैरण्याच्या इच्छापूर्ती या बाप्पाला बघण्यासाठी. जय शिवराय मंडळी, पवार परिवार ब्लॉगच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आपण आलो आहोत करी रोडच्या गणसंकुलामध्ये, जेथे बनतात घरगुती गणपती आणि सोबतच सार्वजनिक मित्रमंडळाचे मोठमोठे गणपती. तर बघूया आज 15 ऑगस्टला कोणकोणत्या गणपतीचं आगमन होणार आहे ते. चला तर शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, खूप धमाल मजा मस्ती येणार आहे. चला बघू शकता तुम्ही, अपेक्षेप्रमाणेच आपल्या गर्दी खूप आहे इकडे गणपती बाप्पाच्या आगमनासाठी. आता बघूया सर्वात पहिले आपल्याला कुठला गणपती दिसणार आहे, म्हणजे कुठल्या विभागाचा बाप्पा दिसणार आहे ते. पाईपलाईनचा महाराजा, चेंबूरचा मंडळ आहे, नवयुग तरुण मित्र मंडळ. आता त्यांचे बाप्पा बाहेर येत आहेत गणसंकुलामधनं. सिद्धांत मोहिते मूर्तिकार आहे, त्यांनी खूप छान अशी मूर्ती बनवलेली आहे. मूर्ती बघा थाटामाटामध्ये घेऊन चालले आहेत मंडळाचे सगळे सदस्य. खूपच सुंदर आणि छान मूर्ती बघू शकता. खूप सुंदर मूर्ती आहे, खूप सुंदर मूर्ती आहे. मूर्ती जरा मोठी असल्यामुळे जरा जास्त काळजी घेतली जाते. आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी बाजूला काढल्या जात आहेत. मूर्ती थोडी बाहेर घेताना कस लागणार आहे, कारण स्लोप आहे इकडे थोडा. मंडळाच्या लोकांनी मस्तपैकी पाईपलाईनचा महाराजा असा छान बोर्ड बनवलाय. हे सुद्धा झेंडा घेऊन मस्तपैकी बाप्पाच्या स्वागतासाठी उभे आहेत इकडे.
इसको
बोला गणपती बाप्पा मोरया.
ये पाइपलाइन महाराजा है, ये चेंबूर में रहते हैं, चेंबूर का गणपति।
हा मोरया मोरया मोरया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पाईपलाईनच्या महाराजाने या गणसंकुलामधून मंडळाकडे प्रस्थान केलेलं आहे. आता आपण बघूया गणसंकुलामधून अजून दुसरा कुठला गणपती बाहेर पडतोय किंवा परेलच्या वर्कशॉप इथे जवळच आहे, त्या वर्कशॉप मधून कुठला गणपती बाहेर पडतोय ते तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. नक्की आपल्यासोबत राहा, अजून खूप गणपती तुम्हाला दाखवणार आहे. आता फोर्टचा लाडका गणपती येतोय आपल्या समोर. बघा नंदी आहे, नंदीने चंद्रकोर घेतलेली आणि चंद्रकोर वरती या गणपती बाप्पा विराजमान आहे. खूप सुंदर असं रूप आहे गणपती बाप्पाचा. फोर्टचा लाडका.
फोर्टचा लाडका राजा हा, अप्रतिम मूर्ती आहे बघा. फोर्टचा लाडका येतो इकडे आणि फोर्टचा महागणपती इथे उभा आहे. काय भव्य दिव्य रूप आहे या गणपतीचा. पाऊस पडतोय, पण पावसामध्ये हा चिमुकला बघा, पावसामध्ये हा चिमुकला फुल आनंद घेतोय गणपती बाप्पाचा. फोर्टचा महागणपती आणि मागूनच येतोय तो फोर्टचा लाडका. दोन्ही फोर्टचे गणपती बघा एकाच वेळेला एकाच फ्रेम मध्ये कैद केले आहेत आपण कॅमेऱ्यामध्ये. खूपच सुंदर असं दृश्य. गर्दी बघू शकता तुम्ही भाविकांची, प्रचंड अशी गर्दी आहे इथे. फोर्टचा लाडका बघू शकता तुम्ही, काय सुंदर अशी मूर्ती आहे आणि छान अशा प्रकारे या बाप्पाची स्वारी निघालेली आहे फोर्टला. गणपती बाप्पा बघू शकता केवढी मोठी मूर्ती आहे ही. अर्धनारी स्वरूपामध्ये गणपती बाप्पा आहेत आपले. खूप सुंदर अशी मूर्ती आहे ही. खेतवाडी पाचवी गल्ली. अंदाजे 1 ते 1.5 तास झाला आम्ही या गणसंकुलाच्या बाहेरच वाट बघतोय कुठले बाप्पा बाहेर येतील, पण अजूनही गणसंकुलामधनं गणपती बाप्पा आले नाहीयेत. तर आम्ही परेलच्या वर्कशॉपच्या दिशेने चाललोय. तिकडनं असं काहीतरी वाजण्याचा आवाज येतोय वाद्यांचा, तर बघूया तिकडे कुठला गणपती आपल्याला बघायला मिळतोय का ते. कृष्णनगरचा राजा परेलचा गणपती हा कर्नाटकातील एका मंदिराची स्टोरी आहे. खाली रावण बसलेला आहे आणि वरती शंकराच्या रूपामध्ये गणपती बाप्पा आहे आणि त्याच्या हातामध्ये पिंड सुद्धा दिसते बघा आपल्याला. बऱ्याच वेळाने अशी धमाल मजा मस्ती येते, नाहीतर आतापर्यंत सगळे गणपती पटापट पटापटच चालले होते. पावसाच्या कारणामुळे असेल किंवा दुसरं काही कारण असेल त्यांचं, पण आता वाजत गाजत असा हा पहिलाच गणपती छान आलाय. खूप बरं वाटतंय बघायला. चला आता आपण ढोल ताशा पथक काय करताय, कसा वाजवतोय ते बघूया, थोडं एन्जॉय करूया, मजा मस्ती करूया. एक नंबर सुंदर देखा आहे, सुंदर सुंदर वाजवत आहे, सुंदर वाजवत.
छान असा संदेश दिलाय बघा परळच्या सगळ्या चिमुकल्यांनी. कृष्णनगरचा राजा चिमुकली एक संदेश घेऊन उभी आहे. एक नंबर, खूप छान असे संदेश दिले त्यांनी. इच्छापूर्ती भोईवाड्याचा महाराजा बघू शकता आपण. खूप सुंदर, खूप सुंदर आहे. एक नंबर मूर्ती, एक नंबर. कोपर खैरण्याचा इच्छापूर्ती श्रीकृष्णाच्या रूपामध्ये बघा सुदर्शन चक्रावरती विराजमान झालेला आहे. कोपर खैरण्याचा इच्छापूर्ती. आणि ग्रेड भेट झालेली आहे आपल्या भावाची. हुकमील लेनचा राजा आणि माझा मित्र रोशन हुकमील लेनचाच राजा आहे. हुकमील लेनचा राजा आहे. श्रीकृष्णाच्या रूपामध्ये बघायला मिळतो आपल्याला. खूप छान अशी मूर्ती, हातामध्ये बासरी दिसते. हुकमील लेन मित्र मंडळ. काळा चौकीचा राजा बघा तिरुपतीच्या रूपामध्ये, बालाजीच्या रूपामध्ये कमळामध्ये उभी असलेली एक मूर्ती आहे सुंदर अशी. एका बाप्पांना हे बघा इकडे घरी नेण्यासाठी तयारी सुरू झालेली आहे. इकडे आपण बघू शकतो घाटकोपरचा चिंतामणी, म्हणजे घाटकोपरचा सुद्धा बाप्पा आहे, त्यांना घेण्यासाठी ही ट्रॉली इकडे सज्ज झालेली आहे. आता बघूया घाटकोपरच्या बाप्पाची सुबक मूर्ती कशी आहे ते. मोरया मोरया मोरया. बघा मूर्ती उचलून आता ट्रॉलीवर ठेवलेली आहे सगळ्यांनी. घाटकोपरचा चिंतामणी. मूर्तीची उंची जास्त नाही आहे पण मूर्ती एवढी सुबक आणि सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. मल्हाराच्या रूपामध्ये ही मूर्ती आहे, खूपच सुंदर मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. एका हातामध्ये आपल्या खंडोबाची तलवार आहे, एका हातामध्ये खंडोबाचा भंडारा आहे, एका हातात डमरू आहे आणि एका हाताने सर्व भक्तांना गणपती बाप्पा आपले आशीर्वाद देतात. मूर्तीची सुरक्षा बघा कशी करतात हे. संपूर्णपणे बेल्टने मूर्ती बांधली जाते या ट्रॉलीला, जेणेकरून काय पुढे प्रवासामध्ये खड्डे, धक्के, हादरे काही झालं तरी मूर्ती सुरक्षित राहील. बघा पाटावर मूर्ती सुरक्षित अशी आहे आणि या बेल्टच्या साह्याने ही मूर्ती इथे मस्तपैकी टाईट अशी बांधली जाते. खूप सुंदर मूर्ती सुद्धा खूपच सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. तर मंडळी गणपतीचं आगमन चालूच आहे. आता वाजले 6:30 संध्याकाळचे. सकाळी 11:30ला मी इकडे आलो आहे, तेव्हापासून कंटिन्यू उभा आहे, धावपळ चालूच आहे. जेवढे पॉसिबल होते तेवढे सगळे गणपती तुम्हाला दाखवून झालेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला भरभरून सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Pawar Pariwar Vlog. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय शिवराय, गणपती बाप्पा मोरया.